नमस्कार, मी भाग्यश्री पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे आणि आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंग. आपल्या चॅनलवरती कटिंगचे व्हिडिओ भरपूर सारे अपलोड आहेत, स्टिचिंगचे व्हिडिओ खूप कमी आहेत. तर भरपूर जणांचे मेसेज यायचे, रिक्वेस्ट करायचे की ताई आम्हाला स्टिचिंग पण दाखवा, स्टिचिंगची खूप सोपी पद्धत दाखवा. तर आता स्टिचिंगमध्ये तुम्हाला प्रॉपर फिनिशिंगसाठी कोणत्या टिप्स आणि ट्रिक वापरायच्या आहेत ते पण सांगते, तुमचा वेळ पण तुम्हाला वाचवायचा आहे ते पण सांगते, सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. प्रिन्सेस कट आणि त्याचा साईडचा पार्ट जॉईन करताना कमी जास्त पडतो ते पण सांगते. सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होणार आहेत. ओके, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तुम्हाला गोष्टींचं नॉलेज मिळेल. त्याआधी मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ज्यांना कोणाला गरज असेल त्यांना आपल्या व्हिडिओंची मदत होईल. मैत्रिणींनो, चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, हे ब्लाऊजचं आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग आहे आणि त्याचं संपूर्ण स्टिचिंग सांगणार. हे प्रिन्स कट पार्ट आहे, हा हुकाय पट्टीकडचा पार्ट आहे, स्लीव्ज आहे आणि बॅक पार्ट आहे. हे स्लीव्ज आपण टी शर्ट स्लीव्ज पॅटर्न आणि रेग्युलर स्लीव्जचे जे पॅटर्न असतात ते वापरून आपण हे कटिंग केलेलं आहे. क्लिअर झालं? हे कटिंग आपलं संपूर्ण रेडी आहे. आता आपण स्टिचिंगला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी बघा, हा प्रिन्सेस कटचा पार्ट आहे, हा हुकाय पट्टी, ही स्लीव्ज आहेत आणि हा बॅक पार्ट आहे. तुम्हाला हवं तो पार्ट तुम्ही पहिले सुरू करू शकता. तसं काही नाही की पहिले तुम्ही ह्याच पार्ट तयार करा आणि मग नंतर तो करा, तुम्हाला हवा तो घ्या. सगळ्यात आधी मी फ्रंटच घेते. आता हुकाय पट्टीकडचा पार्ट आहे आणि प्रिन्सेस कटचा पार्ट आहे. हा आता असा समोरासमोर ठेवायचा, उलटा ठेवायचा. बघा, गड्याकडची बाजू गड्याकडे असे समोरासमोर ठेवा. ब्लाऊज पीसची सरळ बाजू खाली आहे, ब्लाऊज पीसची उलटी बाजू वरती आहे. त्यावरती हे अस्तर कट केलेलं आहे, ते अस्तर ठेवायचे, वरती ठेवून घेतले. आता हे अटॅच करून घ्यायचं, हे अटॅच करून घ्यायचं पूर्ण. पण मला काय करायचं आहे, इथं गड्याला फिनिशिंग देऊन घ्यायची आहे नाही, तर मग त्याच्यासाठी मी काय करेन, ब्लाऊज पीसचे हे पार्ट सरळ ठेवणार. बघा, असे ब्लाऊज पीसचे हे पार्ट सरळ ठेवले, त्यावरती हे अस्तरचे ठेवणार. बघा, अस्तरचे पण ठेवले गेले. आता ही ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे, ब्लाऊज पीसच्या सरळ बाजूवरती अस्तर ठेवून घेतलेले आहे. आता यांना मी गळ्याच्या साईडने तर पाव इंचावरती मी इथं स्टिच टाकून घेते. सेम दुसऱ्या बाजूला पण टाकून घ्यायची.
एक्स्ट्रा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो बरोबर कट करून घ्या. अस्तर एक्स्ट्रा कपडा कट केला की इथं कट देऊन घ्यायचे. कट देताना काळजी घ्यायची असते, तुमचा हा कट जो आहे तो शिलाईच्या पुढे जाता कामा नये, शिलाईच्या आतच तुम्ही कट दिला पाहिजे, नाही तर तुमचं जे ते तिथं फाटू शकतं, कट होऊ शकतं, याची काळजी घ्यायची. कट देऊन घेतले. आता हा पार्ट बाहेरच्या बाजूने काढून घ्यायचा, दाबटीप टाकायची. बघा दाबटीप टाकून झाली इथं. आता हा पार्ट ब्लाऊज पीसच्या मागच्या बाजूला दुमडून घ्यायचा. दुमडून घेतला बघा, गळ्याला आपली फिनिशिंग देऊन झाली. अशा पद्धतीने गळ्याला फिनिशिंग देऊन फिनिशिंग दिली तर आपला वेळ पण वाचतो आणि ब्लाऊजमध्ये बघा प्रॉपर फिनिशिंग दिसते. बॅक साईडला पण फिनिशिंग दिसते आणि फ्रंटला पण फिनिशिंग दिसते. वरती एक टीप टाकून घ्यायची. बघा गळ्याला फिनिशिंग सुद्धा देऊन झाली आणि किती छान फिनिशिंग दिसते. ही स्टिच मी का टाकली, नंतर बघा आपलं हे अस्तर धुवून झाल्यानंतर काय होतं, ब्लाऊज धुतला की तर हे अस्तर आहे ना बाहेरच्या बाजूने निघायला लागतं, म्हणजे हे असं बाहेर दिसायला लागतं, तर ते बाहेर यायला नको म्हणून वरून स्टिच टाकून घेतली. याला प्रेस फिरवलं की हा आपला प्रॉपर बसेल. सेम दुसऱ्या बाजूलाही तसंच करा. बाहेरच्या बाजूने हे वरचं अस्तर काढून घ्या, त्यावरती दाबटीप टाकून घ्यायची. दाबटीप टाकल्यानंतर त्याला ब्लाऊज पीसच्या खाली दुमडून घ्या, जसं आपण हा पार्ट केला तसं. बघा आता इथं दाबटीप टाकून घेतली मी. दाबटीप टाकून झाल्यानंतर हे जे अस्तर आहे ते ब्लाऊज पीसच्या खाली दुमडायचं. तर इथं जशी वरून आपण स्टिच टाकली ना तशी स्टिच इथं टाकून घेऊयात, म्हणजे एक शिलाई टाकून घ्यायची टीप. ओके, बघा इथं सुद्धा वरून मी टीप टाकून घेतली, दिसत असेल तुम्हाला. ओके, तर आता काय करायचं, हे पार्ट असे उलटे करायचे. हे जे पण अस्तर आहे ना ते अस्तर पूर्ण याला अटॅच करून घेऊया ब्लाऊज पीसला, म्हणजे टीप टाकून घ्या एक एक. सेम असंच ह्या पार्टमध्ये पण अस्तर अटॅच करून घ्या. करून घेतलं म्हणजेच त्याला जोडून घेतलं. आता जो एक्स्ट्रा एक्स्ट्रा कपडा दिसतोय ना उरलेला, तो उरलेला कपडा बरोबर अस्तरच्या कट टू कट कट करायचं.
आता साईडचे जे प्रिन्स कट आहे ते प्रिन्स कट घ्यायचे. बघा प्रिन्स कट घेतले. आता ते ब्लाऊज पीसवरती ठेवायचे, ब्लाऊज पीसचे पार्ट उलटे ठेवायचे असे, त्यावरती हे अस्तरचे प्रिन्स कट ठेवायचे. आता हे चारही बाजूंनी टीप टाकून घ्या, म्हणजे अस्तर ब्लाऊज पीसला जोडून घ्या. असं जोडून घेतलं. आता हा उरलेला कपडा आहे तो पूर्ण कट करून घेते. बघा जे एक्स्ट्रा उरलेलं होतं ना, उरलेला कपडा तो मी कट करून घेतला. हे सरळ ठेवायचे, त्यावरती प्रिन्सेस कट जे आहे ते दोन्ही उलटे ठेवायचे असे. हा आपण इकडचा यावरती असा उलटा ठेवायचा, ज्या भागाने जॉईन होणार आहे तो भाग अर्धा इंचावरती बरोबर स्टिच टाकायची, म्हणजे प्रिन्स कट आणि हा पार्ट जोडून घ्यायचा आहे. इथं बघा अगदी इक्वल आले, एक पण पार्ट आपला मागे किंवा पुढे किंवा कमी किंवा जास्त झालेला नाही. बघा प्रिन्सेस कटला किती छान फिनिशिंग आलेली आहे. अशीच फिनिशिंग द्या, पफ सुद्धा बरोबर आलेला आहे. सेम इकडे जसं आपण जॉईन केलं ना, आता दुसऱ्या पार्टमध्ये पण जॉईन करून घ्या. इथून अर्धा इंच ठेवून हे व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं. बघा पार्ट पण जोडला, इक्वल आला, कुठेही कमी किंवा जास्त झाला नाही. याला सुद्धा पफ किती छान मिळाला बघू शकतात. गळ्याला फिनिशिंग झाली. आता हुकाय पट्टी आपल्याला लावून घ्यायची. आणि तुम्ही ज्या पण वाईज बसलेले असाल तर तुमचा हात जो आहे उजवा हात, तुमच्या उजव्या हाताला जो पार्ट येईल त्याला हुक पट्टी लावा आणि तुमच्या डाव्या हाताला जो पार्ट येईल त्याला आय पट्टी लावा. तर मी आता पहिले उजव्या हाताला जो पार्ट येतोय तो घेते, त्याला हुक पट्टी लावून घेते. त्यासाठी बघा 2.25 ते 2.5 इंचाची हुक पट्टी काढून घेतली, तिला फोल्ड करून घेतलेला आहे. इथं जी एक्स्ट्रा येते ती कट करून टाका. आता बघा इथं आपली गळ्याला फिनिशिंग देऊन झालेली आहे. मग त्यासाठी काय करायचं, ही पट्टी ना गळ्या जसा आपला गळ्याचा आकार आहे तशी बघा तिला फोल्ड करा. आकार जसा गेला तशी मी तिला फोल्ड केली. कट देऊन घ्यायची असतात. पट्टी आता बाहेरच्या बाजूने काढा, त्यावरती दाबटीप टाकायची.
आता ही पट्टी अस्तरच्या बाजूने दुमडायची, त्यावरती एक टिप टाकायची. बघा, गळ्याची फिनिशिंग सुद्धा आहे तशीच आहे, त्याच्यात कोणताही बदल झाला नाही. सेम पद्धतीने सांगितलेलं आहे तसं लावून घ्या. ओके, जी एक्स्ट्रा पट्टी आलेली आहे ती कट करून घ्यायची. हुक पट्टी सुद्धा लावून झाली. आता आय पट्टी लावून घेऊया. दुसरा पार्ट आपला बाकी आहे तो घ्यायचा. आय पट्टी घ्यायची, ब्लाऊज उलटा ठेवायचा. ही अस्तरची बाजू आहे, अस्तरच्या बाजूवरती गळ्याची बाजू चेक करायची, त्यावरती आय पट्टी ठेवायची, स्टिच टाकायची एक. इथून एक्स्ट्रा पट्टी कट करा, ही खाली दुमडायची, कट देऊन घ्यायचे छोटे छोटे नॉचेस. पट्टी बाहेरच्या बाजूने दुमडायची, दाबटीप टाकायची त्यावरती. बघा, अस्तरच्या बाजूने अशी अर्धा इंच सोडायची. बघा, अर्धा इंच पट्टी अस्तरच्या बाजूने सोडली आणि मग तिला इकडे फोल्ड केली. आता तुम्हाला इथं हाताचे आय बनवायचे असतील तर तुम्ही डायरेक्टली इथून पूर्ण इथून टीप टाकून घ्या, इथून, म्हणजे ती पूर्ण बंद होऊन जाईल. पण मला मशीनचे आय बनवायचे आहेत म्हणून मी पूर्ण नाही टाकणार, इथून सेंटरमधून टाकणार आहे. ओके, इथून सेंटरमधून मी टीप टाकून घेते. बघा, हुक पट्टी आय पट्टी दोन्ही अटॅच करून झाल्या व्यवस्थित. इथं आता चेक करायची, चेक केली का व्यवस्थित. त्यानंतर इथं खडूने असं मार्किंग करून घ्या, तेवढी कट करा. इथं पण जेवढी थोडी नॉर्मल एक्स्ट्रा दिसते तेवढी कट करायची. हे बघा, इक्वल आली. आता खाली कमरेला कमरपट्टी लावून घ्यायची. त्यासाठी ही 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे. आता तिची एक बाजू फोल्ड करून त्यावरती टीप टाकायची. 2 पट्ट्या करायच्या, दोन्ही बाजूला लागतील. एक पट्टी घ्यायची, पट्टीवरचं मार्जिन वरती आलं पाहिजे. ती पट्टी हुक कोणता पण पाट घ्या, तर इकडून जी हुक आहे पट्टीकडची बाजू आहे तिकडे आतमध्ये अशी दुमडायची अर्धा इंच, त्यावरती खाली टीप टाकायची 1/4 इंचावरती.
कट देऊन घ्यायचे. पट्टी बाहेरच्या बाजूने दुमडा, त्यावरती दाबटीप टाका. अस्तरच्या बाजूने बघा पट्टी जॉईन झाली. एक्स्ट्रा जे पण आहे ते कट करा. ही एक्स्ट्रा पट्टी पण कट करा. सेम आता इकडची पट्टी लावून घ्या. खाली कमरेला दोन्ही बाजूला फिनिशिंग देऊन झाली. बघा हुकाय पट्टी पण इक्वल आली. खाली सुद्धा आपलं व्यवस्थित फिनिशिंग आलेलं आहे. गळ्याचं फिनिशिंग सुद्धा छान आलं. अगदी कमी वेळेत फिनिशिंग खूप छान आलेली आहे. फ्रंट पार्ट आपला पूर्ण रेडी झाला. आता बॅक पार्ट घ्यायचा आणि बॅक पार्ट घेतला मागचा भाग. ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे, त्यावरती हे अस्तरचा पार्ट ठेवून घ्या, जे अस्तर आपण कट केलेलं आहे ते. आता इथून मी गळ्याला टीप टाकून घेणार आहे. म्हणजे जशी आपण पुढच्या गळ्याला फिनिशिंग दिली ना तशी मी मागच्या गळ्याला फिनिशिंग देईल. वेगळी पट्टी वगैरे अटॅच करणार नाही. दोरीसुद्धा मी आता सोबतच लावून घेणार आहे. तर 2-3 इंचावरती एक मार्किंग करते, तेवढंच 3 इंच इथून बघा 3-3 इंचावरती मार्किंग करून झालं. पूर्ण गळ्याशी टीप टाकून घेते. इथं बघा आता ही दोरी आहे ना, ही दोरी मी इकडून टाकते. जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती दोरी ठेवली, अस्तरच्या खालून तिला काढली. सेम आता दुसरी दोरी घ्यायची. एक्स्ट्रा कपडा दिसत असेल तो कट करून घ्या पूर्ण. कट देऊन घ्यायचे. वरचं अस्तर हे बाहेरच्या बाजूने काढा, दाबटीप टाका पूर्ण. आता ब्लाऊज पीसच्या खाली अस्तर पूर्ण दुमडून घ्यायचं. ब्लाऊज पीस प्रेस फिरवू शकतात. वरून तुम्हाला टीप टाकायची असेल तर टाकू शकतात. मी वरून एक टीप टाकते.
बघा, गळ्याला फिनिशिंग देऊन झाली. गळ्याची फिनिशिंग तुम्ही बघू शकतात, मागे पण अस्तरच्या साईडना फिनिशिंग बघा. त्यानंतर दोरी आपण कशी लावली बघा, दोरी मागच्या साईडला दिसत सुद्धा नाही, म्हणजे प्रॉपर फिनिशिंग ब्लाऊजमध्ये येते, कुठेही दोरी सुद्धा इनविजिबल दिसते. ओके, हे सगळं आपलं झालं. आता इथून हे अस्तर पूर्ण अटॅच करून घ्यायचं. अटॅच करून झालं अस्तर ब्लाऊज पीसला. जो आता जो उरलेला कपडा दिसतोय ना ब्लाऊज पीसचा, तो कट टू कट कट करून घ्या. एक्स्ट्रा कपडा कट झाला. आता हे टक्स आहे, टक्स टाकून घेऊया. बघा, टक्स टाकून झाला. टक्स माझा अगदी सरळ आलेला आहे, असंच सरळ टक्स टाकायचा. इकडे पण टाकून घेऊया. हा पण टक्स माझा सरळच आला. टक्स टाकल्यानंतर खाली कमरेची पट्टी जोडून घ्यायची. बघा, ही 2.25 इंचाची पट्टी घेतली आहे. आता तिची एक साईड अशी फोल्ड करून घ्यायची. बॅक पार्ट घ्यायचा, बॅक पार्ट सरळ ठेवा, त्यावरती ही पट्टी ठेवायची. पट्टीचं हे मार्जिन वरती घ्यायचं. जिथं आपला टक्स आहे तिथं एक छोटी प्लीट्स घ्या. इथं पण आपला टक्स आहे, इथं पण प्लीट्स घ्या. खाली कट देऊन घ्यायची. पट्टी बाहेरच्या बाजूने दुमडायची, दापटीप टाकायची. पट्टी अस्तरच्या बाजूने दुमडा म्हणजे ब्लाऊजच्या मागच्या बाजूला आणि अटॅच करून घ्या. बघा, पाठीमागची फिनिशिंग सुद्धा किती प्रॉपर करून घेऊया.
गळ्याकडची बाजू गळ्याकडे आली पाहिजे. अर्धा अर्धा इंचावरती इथून शोल्डर जोडून घ्यायची. डबल टिप टाका. बघा मैत्रिणींनो, शोल्डर पण आपले जॉईन करून झाले. अर्धा अर्धा इंचावरती स्टिच टाकून घेतल्या. शोल्डर जॉईन झालं, बाकी सगळं आपलं रेडी आहे. आता स्लीव्ज अटॅच करून घ्यायचे आहेत. तर बघा या स्लीव्ज आहेत. वरचा एक अस्तरची बाही उचलायची, फक्त एकच अस्तरची बाही उचलायची, तिला सगळ्यात खाली दुमडायची. बघा सगळ्यात खाली दुमडली. बघा एक अस्तरची बाही, एक ब्लाऊज पीसची बाही, एक अस्तरची बाही, एक ब्लाऊज पीसची बाही. हे सरळ केलं तर बघा ब्लाऊज पीसवरती अस्तर आलं, म्हणजे ब्लाऊज पीसच्या सरळ बाजू आहेत आणि त्यावरती आपण अस्तर ठेवलेले आहे. खाली बॉटमला पाव पाव इंचावरती स्टिच टाकून फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. कट देऊन घ्यायचे आहेत. अस्तर बाहेरच्या बाजूने दुमडायचं आणि दाबटीप टाकायची. अस्तर आता ब्लाऊज पीसच्या खाली दुमडा. आता चारही बाजूंनी टीप टाकून हे अस्तर ब्लाऊज पीसला जोडून घ्यायचं आहे. बघा अस्तर अटॅच करून घेतलं. एक्स्ट्रा जो पण ब्लाऊज पीसचा कपडा उरलेला होता तो कट करून घेतला. आता ब्लाऊज घ्यायचा, ब्लाऊज सरळ ठेवायचा. आता इथं बाही यावरती उलटी ठेवायची. चेक करायचं की खोल भाग पुढे आला पाहिजे आणि ह्या मुंड्याचा उभार भाग मागे आला पाहिजे. ब्लाऊज पीस सरळ आहे, बाही त्यावरती उलटी केली. बघा हा खोल भाग वरचा दिसतोय तो पुढे येणार आहे आणि उभार भाग मागचा मागे येणार आहे. तर इथून व्यवस्थित बाही ठेवायची, अर्धा इंचावरती टीप टाकायला सुरुवात करायची. बघा बाही अगदी इक्वल आली, कमी किंवा जास्त झाली नाही, कारण आपण मोजून कट करतो, मागचा आणि पुढचा मुंडा मोजून कट करतो. व्यवस्थित आता हिला जोडून घ्या. परत आता इथं चेक करा कोणता तरी एक पार्ट कमी जास्त होतोय का, तर माझा नाही झाला, इक्वल आला तुमचं. समजा असं जोडून झाल्यानंतर मागचा किंवा पुढचा पार्ट कमी जास्त होत असेल, जो जास्त झाला ना त्याला दाबताना अजून डबल टीप टाकताना थोडं एक्स्ट्रा दाबून घ्या, पण माझं एक्स्ट्रा आलेलं नाही म्हणून मी आहे त्यावरती डबल टीप टाकते.
ही बाही जोडली तशी दुसऱ्या साईडची बाही पण जोडून घ्यायची. बघा, दुसऱ्या साईडची बाही पण जोडून घेतली. फिटिंग करण्यासाठी ब्लाऊज उलटा ठेवायचा. जे पण ब्लाऊजची मापे होती ती टाकून घेते. दंडघेर होता आपला 4.5 इंच, तर दंडघेर 4.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचा. तुमचा जो पण असेल ना त्याचं निम्म तुम्ही टाका. बाही अशी फोल्ड करा. फोल्ड केली, इथून 4.5 इंचावरती दंडघेर टाकते. छातीचं मार्किंग, छाती होती, छातीचा चौथा भाग आपण टाकला होता कटिंग करताना 7.75 इंच, तर इथून मी 7.75 इंचावरती एक मार्किंग करते. तुमचा जो पण छातीचा चौथा भाग तुम्ही कटिंग करताना टाकला असेल तो इथं टाका. कमरेचा चौथा भाग होता 6.5 इंच, तर तेवढा 6.5 इंच मी इथं टाकणार आहे. बघा, दुसऱ्या बाजूला पण सेम मार्किंग करा. कमरेचा चौथा भाग टाका, जो पण असेल तो. माझा 6.5 होता, मी इथं तो टाकते. छातीचं मार्किंग होतं 7.75 इंच, तर 7.75 इंचावरती मार्किंग केलं. दंडघेर होता 4.5 इंच, तर दंडघेरवरती 4.5 इंचावरती एक मार्किंग करते. तर बघा, हुकपट्टीकडून कसं मार्क करायचं, डायरेक्ट इथून टेप ठेवायचा हुकपट्टीकडून. बघा, हुकपट्टीकडून डायरेक्ट टेप ठेवला, 7.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. पण आयपट्टीकडून कसं करणार मार्किंग, आयपट्टीकडून ही आयपट्टी सोडून द्यायची अर्धा इंच, मग तिथून टेप ठेवायचा. बघा, तिथून मी टेप ठेवला आहे, 7.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. सेम कमरेत पण आयपट्टी सोडून द्यायची आणि मग मार्किंग करायचं. बघा, आयपट्टी सोडून 6.5 इंचावरती मार्किंग केलं आहे. आयपट्टी सोडून आयपट्टीकडे मार्किंग करा, हुकपट्टीकडे डायरेक्ट पूर्ण मार्क करून घ्यायचं आहे मोजून. ओके, आता हे पट्टीने ही सर्व पॉईंट असे सरळ जोडून घ्यायचे. फिटिंग लाईन आहे ना आपली, ही सरळच आली पाहिजे अशी. बघा, फिटिंग लाईन सरळ आलेली आहे, म्हणजे इथून माझी अजून अशी होईल. बघा बघा, सरळ आली दिसत असेल तुम्हाला. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा फिटिंग लाईन आहे ती सरळ मार्क करायची असते. ब्लाऊज जर तुम्ही असा ठेवला ना तर ती लाईन बरोबर तुमची सरळ येते. ब्लाऊज सरळ आहे, फिटिंगची लाईन पण सरळ आहे. यावरती आता एक एक स्टिच टाकून घ्यायची, जे आपण मार्किंग केलं ना त्यावरती. दुसरीकडे पण जे मार्किंग केलं आहे त्यावरती टीप टाकून घ्या. आता हे उरलेलं मार्जिन आहे ना, या मार्जिनमध्ये अर्धा अर्धा पाव पाव इंचवरती पूर्ण टीप टाकून घ्यायचा. एक्स्ट्रा पूर्ण जे काही दोरे धागे आहेत ते पण सगळे कट करा. क्लिअर आहे. त्यानंतर आय करून घ्यायचे आहेत. आयसाठी मी मार्किंग करते.
आता बघा मी इथं अंदाजे मार्किंग केलं, पण तुम्हाला अंदाजे समजत नसेल तर तुम्ही मोजून करा. ओके, 5 मार्किंग केले. जर का जास्तच खूप मोठी पट्टी असेल, आय पट्टीची उंची जास्त असेल तर 6 हुक लावा. सुई अडकवायची, फिरवायची, असा त्रिकोणसारखा आकार तयार करायचा. बघा आई पण तयार करून झाले. आय तयार करून घेतले. जे एक्स्ट्रा मार्जिन उरलेलं होतं बघा तिथं अशा पद्धतीने पाव पाव अर्धा अर्धा इंचावरती स्टिच टाकून घ्या. बघा अशा एक्स्ट्रा कपडा येत असेल तो कट करा, म्हणजे आतमधून पण तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग ही चांगली दिसते. बघा ब्लाऊज आपला किती छान फिनिशिंगने रेडी झालेला आहे. अजून याला प्रेस केली तर खूप छान फिनिशिंग येईल. ब्लाऊज आता सरळ करायचा. बघा आता आपण दोरी लावून घेतलेली होती आणि त्याला लटकन लावायचे बाकी होते, त्यासाठी बघा हे दोन असे स्क्वेअरमध्ये तुकडे कट करून घेतलेले आहेत ब्लाऊज पीसचे. तुम्हाला जेवढे मोठे लटकन पाहिजे आहे तेवढे मोठे असे तुम्ही ब्लाऊज पीसचे चौकोन तुकडे कट करून घ्या. त्याला बघा असं एका साईडने फोल्ड करा, असं त्रिकोण करा त्याला. हे असं फोल्ड केलं की दोरी घ्यायची, दोरीचं टोक इकडे या खालच्या ब्लाऊज पीसच्या टोककडे घ्यायचं, त्याला फोल्ड करायचं. फोल्ड केलं त्यावरती स्टिच टाकायला सुरुवात करायची. पूर्ण अशी उभी स्टिच टाकून घ्यायची आहे. बाहेर काढून घ्यायचं बाहेरच्या बाजूने, म्हणजेच खालच्या बाजूने. बघा किती छान लटकन तयार झालेलं आहे. सेम दुसऱ्या साईडचं लटकन तयार करून घ्यायचं. हा पीस असा फोल्ड करायचा, हा तुकडा, त्यामध्ये दोरी ठेवायची, परत एकदा असा फोल्ड करायचा, सरळ टीप टाकून घ्यायची. बघा दुसऱ्या साईडचं पण लटकन रेडी आहे. लटकन पण रेडी झाले. मला जास्त छोटे पाहिजे होते म्हणून मी छोटे केले. तुम्हाला जेवढे मोठे पाहिजे असतील तेवढा मोठा तुम्ही तो चौकोन करायचा आहे. बघा ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा प्रॉपर आली. एकदम कमी वेळात फिनिशिंग कशी द्यायची याच्यासाठी मी तुम्हाला खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे. मैत्रिणींनो बघू शकता अशा पद्धतीने आपलं ब्लाऊजचं संपूर्ण स्टिचिंग रेडी आहे. फिनिशिंगसाठी ज्या काही टिप्स मी वापरते त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आपला आजचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त.
आणि त्यासोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आपला आजचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला, फिनिशिंगसाठीच्या मी जे जे टिप्स वापरते तुम्हाला कशा वाटल्या ते पण सांगा. ज्यांना कोणाला ब्लाऊज कटिंगसाठी तयार पेपर पाहिजे असतील त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, स्क्रीनवरती नंबर दिसेल. मैत्रिणींनो, तर ब्लाऊज कसा वाटला नक्की सांगा. सेम तुम्ही अशाच पद्धतीने स्टिचिंग करा. कस्टमरला ब्लाऊज देताना प्रेस करूनच द्या, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजची क्वालिटी अजून छान दिसेल. प्रेस केल्यानंतर खूप फरक पडतो. मी याला जेव्हा प्रेस करेल ना तेव्हा अजून खूप छान दिसेल. ओके मैत्रिणींनो, तर चला थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला सगळ्यांना मनापासून thank you. तर मैत्रिणींनो थांबवते, अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात.